भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता हे वातावरण आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे, धुक्याचं वातावरण आहे. दिवसा आता दुपार झाली तरी धुकं पडले सारखं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्ही आता कांदा उत्पादक शेतकरी, या अशा वातावरणाचा कांद्याच्या पिकावर नेमका काय परिणाम होतोय?
याचा कांदा उत्पन्नावर मव्याचा प्रादुर्भाव वाढू शकतो, करपा वाढू शकतो, डावणी हा रोगांचा प्रकार वाढू शकतो बा.
मग त्यासाठी परत फवारणी घ्यायला लागते.
हा, फवारणी घ्यावं लागेल ना.
मग आता असं जर मग धुकं जर रोज पडत राहिलं किंवा असं पावसाचं वातावरण झालं तर मग फवारणी किती दिवसांनी घ्यायला लागते काय?
4-5 दिवसांनी.
नाही, एका फवारणीचा खर्च किती येतो?
साधारणपणे 4 ते 5 हजार रुपये.
4 ते 5 हजार रुपये. मग भांडवली खर्चात त्याच्यामुळे वाढ होते का? म्हणजे भांडवल वाढतंय का? काय परिणाम होतोय शेतकऱ्यावर नेमका?
हा, शेतकरी भांडवलाचा वाढ होणार ना, 2-3 फवारण्या वाढणार, त्याच्यामुळं उत्पादन खर्च वाढणार.
मग काय व्हायला पाहिजे, तुमची अपेक्षा काय, मागणी काय नेमकी?
कांद्याला हमी भाव भेटला पाहिजे, कांदा निर्यात चालू राहिली पाहिजे.
ही तुमची मागणी.
हा.
आता पिंपळवंडी काळवाडी या परिसरात आपण जे राहतो इथे बिबट्या मोठ्या प्रमाणावर आहे. तुम्हाला बिबट्या कधी दिसलाय का, की त्याची काय भीती वाटते नेमकी?
बिबट्या आम्हाला तसा दिसाड दिसतोय, म्हणून पाणी भरायचं भीती वाटते.
दिवसाही बिबट्या दिसतोय?
हा, दिवसाही दिसतोय.
मग काय पिंजरा लावला पाहिजे का, तुमची काय मागणी नेमकी?
हा, वन विभागाने पिंजरा लावला पाहिजे बघ, अशी मागणी आहे आमची शेतकऱ्याची.
म्हणजे या वातावरणाचा कांदा पिकावर दूषित परिणाम होतोय.
होतोय होतोय.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.